पैठण नगरपरिषदेकडे सहा कोटी पन्नास लाख रुपये वीज बिलाची रक्कम थकबाकी असल्यानं वीज महामंडळानं शहरातील पथदिव्यांचा वीज पुरवठा खंडित केला आहे. त्यामुळे गेल्या चार दिवसांपासून संपूर्ण शहर अंधारात बुडाले आहे. याबाबत वीज महावितरण पैठण उपअभियंता गायकवाड यांनी सांगितलं की पैठण नगरपरिषदेकडे वीस वर्षांपासून वीज बिलाची थकबाकी वाढत आहे. आज रोजी नगरपरिषदेकडे वीज महामंडळाची सहा कोटी पन्नास लाख रुपये थकबाकी आहे. दोन महिन्यांपूर्वी नगरपरिषदेनं पंचेचाळीस लाख रुपये जमा केले होते. उर्वरित थकबाकी न भरल्यामुळे मंडळानं शहरातील पथदिव्यांचा वीज पुरवठा खंडित केला आहे. तीस जुलैपर्यंत उर्वरित थकबाकीपैकी वीस लाख रुपये महामंडळाकडे भरणा करावेत, नसता नगर परिषद पाणी पुरवठा विभागाचा वीज पुरवठा खंडित करेल असा इशारा गायकवाड यांनी दिला आहे.
गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या वीस वर्षापासून पैठण नगरपालिकेकडं ही थकबाकी आहे. जवळपास त्यांनी आपल्याला साडेचार कोटी रुपयाची मुद्दल तुमच्याकडं थकबाकी असल्याचं सांगितलंय व व्याजासह साडेसहा कोटी रुपये. काही दिवसापूर्वीच आम्ही पैठण नगरपालिकेने पाणी पुरवठ्याचं जे एकोणसाठ लाख रुपये मुद्दल जी आपल्याकडे थकबाकी होती, गेल्या दोन हजार बारापासूनच्या काळापासून ही थकबाकी पैठण नगरपालिकेकडे होती, ती आपण एकोणसाठ लाख रुपये पैठण नगरपालिकेच्या हिश्श्यातून आतापर्यंतची जेवढी थकबाकी होती त्यांची क्लिअर करायची आपण कारवाई केली. तीच परिस्थिती त्यांनी पुन्हा निर्माण केली आहे. त्यावेळेला त्यांनी ते अंधाधुंदी लाईट बिल लावलं, ज्या ठिकाणी मीटर नाही त्या ठिकाणी अंदाजपंचे त्यांनी पैठण नगरपालिकेला बिल दिले. एक कोटीवरून डायरेक्ट साडेचार कोटी रुपयापर्यंत बिल गेलं कसं, याची खरं तर चौकशी झाली पाहिजे. परंतु माझी फक्त वीज वितरणाला एवढीच विनंती आहे की पैठण नगरपालिका एक छोटी नगरपालिका आहे, आपण देखील सुज्ञ नागरिक आहात. आम्ही कशा पद्धतीनं ही लाईट बिल भरायचं आपण आम्हाला सांगावं. आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत त्यांचं बिल अदा करण्याचं, परंतु त्यांनी थोडीशी सूट देऊन पैठण नगरपालिकेला यामधून वगळण्यात यावं, मी एवढे सगळ्यांना त्यांना विनंती करतो.
गेल्या चार दिवसांपासून शहरातील वीज गुल झाली असल्यानं शहरातील जवळपास बेचाळीस हजार महिला आणि पुरुष नागरिकांना अंधाराचा सामना करावा लागत आहे. नगर परिषदेवर भाजपची सत्ता आहे. राज्यातही भाजपची सत्ता असताना पैठण नगर परिषदेवर नामुष्कीची वेळ आली आहे. नगर परिषद प्रशासनानं तात्काळ वीज पुरवठा सुरू करावा, नाहीतर शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा शिवसेना नेते तथा नगरसेवक दत्ता पाटील गोरडे यांनी दिला आहे.
आम्ही विद्युत पुरवठा कसा सुरळीत करता येईल याबाबतीत सोमवारपासून जास्तीत जास्त तातडीने प्रयत्न करणार आहोत. माननीय खैरेसाहेब व आमदार साहेब यांच्याशी माझं व शिवसेनेच्या सर्व नगरसेवकांचं बोलणं या बाबतीत झालेलं आहे आणि शहराच्या नागरिकांना वेठीस न धरता भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आहे, त्यांचे मिनिस्टर आहेत, त्यांनी यात लवकरात लवकर प्रयत्न करावा, नसता शिवसेनेच्या पद्धतीने हा विषय हाताळला जाईल एवढंच या प्रसंगी.